आपण प्राणायामची सुरुवात करतोय आणि पहिला प्राणायाम आहे भस्त्रिका. दीर्घ श्वसन, दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि दीर्घ सोडायचा आहे. क्रिया अगदी साधारण आहे पण अतिशय लाभ आहे. कारण आपल्या शरीरामध्ये शरीरामध्ये प्राईम रिक्वायरमेंट आहे प्राणवायू, ऑक्सिजन, आणि ती पूर्ण होणार आहे आपण जर दीर्घ श्वसन केलं. आणि हाच प्रयोग आपण दिवस रात्र केला, जेव्हा जेव्हा आपल्याला आठवण होईल तेव्हा जर आपण दीर्घ श्वसन घेतलं, दीर्घ श्वसन केलं तर आपल्या शरीरामध्ये प्राणवायू अभावाने किंवा कमतरतेने एका एका सेलमध्ये जी एनर्जी निर्माण होणार आहे ती एनर्जी निर्माण होण्याच्या प्रक्रियेमध्ये बाधा येणार नाही आहे. आणि मग त्या ठिकाणी योग्य प्रकारचे हार्मोन्स निर्माण होतील आणि त्या हार्मोन्सच्या कमी हार्मोन्स कमी असले की बाहेरून औषधे घेत घेतात घेतो आपण. डॉक्टर वेगवेगळ्या प्रकारच्या हार्मोन्सची पूर्ती करण्यासाठी जो अंग आपला खराब आहे त्या अंगा अंगाच्या कार्यासाठी कोणत्या प्रकारचे हार्मोन्स पाहिजेत ते डॉक्टरला माहीत आहे. मग ते डॉक्टर त्या प्रकारचे हार्मोन्सची कमी दूर करण्यासाठी बाहेरून औषध देतात. जेव्हा शरीरात निर्माण होतं तेव्हा त्याला हार्मोन्स बोलतो आणि त्याच हार्मोन्सची कमी बाहेरून पूर्ती करण्यासाठी जे घेतो त्याला औषध बोलतो. थांबूया. यानंतर सर्वात महत्त्वाची क्रिया कपालभाती. कपालभाती अगदी सहज क्रिया आहे. अपान मुद्रा लावायची, वेगवेगळ्या मुद्रा लावायच्या, ॲक्युप्रेशर पॉईंट दाबायचे आणि केवळ नाकाने हवा बाहेर टाकायची. जेवढा आपल्याला जोर लावायचा आहे तेवढा नाकावर लावायचा, हवा बाहेर टाकण्यामध्ये. गळ्याच्या खाली कोणताही भाग आपण स्वतःहून हलवायचा नाही, पोटसुद्धा आपण आतमध्ये खेचायचं नाही. अगदी सहजपणे चेहऱ्यावर प्रसन्न भाव ठेवायचा आहे. एका सेकंदाला एक सेक म्हणजे एका मिनिटामध्ये साठ. हार्ट I B P असेल तर कमी, तीन म्हणजे कमी करायचे, दोन सेकंदाला एक किंवा तीन सेकंदाला एक. हार्ट हार्टचा प्रॉब्लेम असेल तर अगदी हळू क्रिया करायची अशी.
एका मिनिटाला वीस किंवा तीस. नॉर्मल व्यक्ती अर्धा तास करत असेल तर त्याने एक तास, दीड तास, दोन तास करायचे, हळूहळू वाढवत जायचं. बाकी सर्व झमाझम कर करू शकतात. कपालभातीमुळे आपल्या शरीराची सर्व एनर्जी सेंटर्स, मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा, बिंदू आणि सहस्राधार ही अष्टचक्र आपली ॲक्टिवेट होतात. आपल्या शरीराच्या थर्टी सेवन ट्रिलियन सेल्सना पुरेसा ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्सुलिन प्राप्त होणार आहे. मग डोक्याच्या केसापासून, हेअर सेलपासून पायाच्या नखापर्यंत, नेल सेल्सपर्यंत संपूर्ण शरीरामध्ये ज्या थर्टी सेवन ट्रिलियन सेल्स आहेत, म्हणजे पूर्ण शरीर, त्या सर्व शरीरामध्ये एक एक सेलमध्ये पुरेसं ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्सुलिन प्राप्त होणार आहे जेव्हा आपण कपालभातीद्वारे आपलं पाचन आणि ब्लड सर्क्युलेशन ठीक करणार आहे. आता प्रश्न पडेल की ब्लड सर्क्युलेशन कसं ठीक होणार आहे, तर आपलं स्वाधिष्ठान चक्र ठीक होणार आहे. स्वाधिष्ठान चक्र हा व्यानवायू आहे, व्यानवायू प्रबल होणार आहे आणि मग आपल्या ब्लड सर्क्युलेशनमध्ये काही बाधा राहणार नाही. पाचन ठीक होणार आहे, ब्लड सर्क्युलेशन ठीक होणार आहे आणि मग प्रत्येक शरीराला, शरीराच्या एक एक सेलला ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्सुलिन प्राप्त होणार आहे. कपालभाती, कपाल म्हणजे फोरहेड आणि भाती म्हणजे चमकवणं. चेहऱ्यावर चमक कधी असेल? जेव्हा आपल्या शरीरामध्ये डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत कोणत्याही प्रकारचं आजार नसेल, दुःखदर्द नसेल, पेनिंग नसेल, मग मात्र आपल्या चेहऱ्यावर प्रसन्न भाव असेल, चमक असेल. आणि ही चमक म्हणजे सर्व संपूर्ण शरीराच्या एकेका अंगामध्ये जे काही दुःखदर्द आहे ते पूर्ण बरं करून चेहऱ्यावर चमक आणणारी किंवा चेहऱ्या चेहऱ्यावर खुशिया आणणारी देणारी ही क्रिया आहे, चमक आणणारी क्रिया, तिचं नाव आहे कपालभाती.
मग तो लंगचा प्रॉब्लेम असू देत, हार्टचा प्रॉब्लेम असू दे, किडनीचा प्रॉब्लेम असू दे, लिव्हरचा प्रॉब्लेम असू दे, काहीही असू दे, पॅनक्रियाचा प्रॉब्लेम, कोणत्याही प्रकारच्या अंगामध्ये, कोणत्याही अंगामध्ये डिसऑर्डर राहणार नाही. कारण त्या त्या अंगाच्या सेलमध्ये पुरेसा ऑक्सिजन, ग्लुकोज आणि इन्सुलिन जाणार आहे. त्याच्यामुळे आपला ब्रेन शक्तिशाली बनणार आहे, मेमरी कार्ड शक्तिशाली बनणार आहे, आपली हाडं मजबूत राहणार आहेत, हाडं साध्याशा धक्क्यानं फ्रॅक्चर होणार नाही आहे, आपले दात मजबूत राहणार आहे. कधी आपल्याला डोकेदुखी, अर्धशिशी वगैरे असला काही प्रकार, म्हणजे कशी अर्धशिशी असते किंवा डोकेदुखी कशी असते ते सुद्धा आपल्याला आठवलं तरी आठवणार नाही, अशी अवस्था निर्माण होते. फक्त कपालभाती कमीत कमी पंधराशे स्ट्रोक रोज केले पाहिजे, पंधराशे ते दोन हजार. मग कॅन्सर असू दे, काही आजार कसलाही कॅन्सर असू दे, ब्लड कॅन्सर असू दे, ट्युबरक्युलोसिस असू दे, किडनीची समस्या, लिव्हरची समस्या, लिव्हर फॅटी लिव्हर झालाय, आता ज्यादातर फॅटी लिव्हर असतो सर्वांना. कुठल्याही प्रकारच्या कोणत्याही अंगाला कुठल्याही प्रकारची समस्या निर्माण होणार नाही जर कपालभाती आपण जास्त करू. कपालभाती खाली पोट करायची आहे, जेवण केल्यानंतर करायची तर चार ते पाच तासांनी करायची आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ऑपरेशनची स्थिती स्थितीनुसार तीन महिने, सहा महिने, नऊ महिने, बारा महिने नाही करायची कपालभाती. आपण योग साधनेमध्ये सूक्ष्म व्यायाम, प्राणायाम, अनेक प्रकारची आसन, योगिक जॉगिंग, सूर्यनमस्कार, दंड बैठक एवढ्या प्रक्रियापासून जो आपल्याला लाभ होतो त्या सर्वांपैकी सर्वांचो सर्वांमुळे जो लाभ होतो त्याच्यापैकी नव्याण्णव टक्के लाभ एकट्या कपालभातीने होतो. कारण एकट्या कपालभातीमुळे आपली सर्वच्या सर्व एनर्जी सेंटर, सर्व अष्टचक्र, सर्व प्रकारच्या सिस्टेम ॲक्टिवेट होतात, क्रियाशील बनतात.
प्राणायाममध्ये कपालभाती आणि अनुलोम विलोम जास्त करायचे आहे, कमीत कमी पंधरा पंधरा मिनिट, जास्तीला मर्यादा नाही. थांबूया. आता आपण करणार आहोत बाह्य प्राणायाम. कपालभाती केल्यावर बाह्य प्राणायाम आवश्यक आहे. जी काही एनर्जी निर्माण झालेली आहे, कुंडलिनी शक्ती जागृत झालेली आहे, तिला ऊर्ध्वगामी बनवायची आहे. तीन बंधासह मूलबंध, उड्डियान बंध आणि जालिंदर बंध. आता यानंतर आपण करणार अनुलोम विलोम. अनुलोम विलोम डाव्या नाकपुडीने घ्यायचा, उजवीने सोडायचा, उजवीने घ्यायचा, डावीने सोडायचा. पाच मिनिट करणार आहोत अनुलोम विलोम. दीर्घ घ्यायचा आहे, दीर्घ सोडायचा आहे. डावीने घ्यायला सुरुवात करायची आहे. चंद्रनाडी, चंद्रनाडीने श्वास घ्यायला सुरुवात करायची आहे आणि पुन्हा चंद्रनाडीने सोडून आवर्तन पूर्ण करायचे आहे. चंद्रनाडी आणि सूर्यनाडी एक थंड हवा देते, एक गरम हवा देते. निरंतर एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक अशी गरम थंडी गरम थंडी हवा आपल्या लंग्समध्ये जे सात कोटी वीस लाख वायुकोश आहेत त्या सात कोटी वीस लाख वायुकोशामध्ये सालोसाल कार्बन जमा झालेला आहे आणि हा कार्बन थंड गरम थंड गरम हवा गेल्यावर तो तुटून तो आपण नाकाने जो बाहेर हवा टाकतोय त्याच्याबरोबर तो बाहेर जाणार आहे. आणि आपल्या लंग्समध्ये जे सात कोटी वीस लाख वायुकोश आहेत, बलून्स आहेत, छोटे छोटे बलून्स आहेत, त्या बलून्समधून बलून्सची शुद्धी होणार आहे. आणि मग आपण दीर्घ श्वसनामधून जादा घेतलेला वायू आणि त्याच्यामध्ये जादा असलेला ऑक्सिजन आपल्या सात कोटी वीस लाख वायुकोशामध्ये <clears throat> समाहित होणार आहे. आणि मग त्याच्यामधून जास्तीचा ऑक्सिजन हा हिमोग्लोबिनद्वारे ॲब्सॉर्ब करून थर्टी सेवन ट्रिलियन सेल्सला म्हणजे संपूर्ण शरीराला डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत पोहोचवण्याचं काम हिमोग्लोबिन योग्य प्रकारे करणार आहे. आणि मग मात्र आपल्या कोणत्याही सेल्समध्ये किंवा कोणत्याही अंगामध्ये कमजोरी येणार नाही, हार्मोन्सची पूर्ती असणार आहे. आपल्या कोणत्याही सेलमध्ये किंवा कोणत्याही अंगामध्ये जेवढे हार्मोन्स निर्मिती हवी आहे तेवढी हार्मोन्स निर्मिती होणार आहे. म्हणजे संपूर्ण शरीरामध्ये हार्मोनल बॅलन्स येणार आहे. आणि हार्मोन हार्मोनल इम्बॅलन्स म्हणजे बिमारी, हार्मोनल बॅलन्स म्हणजेच आरोग्य. याच्यासाठी दीर्घ श्वास घ्यायचा आहे, अतिशय महत्त्वपूर्ण आहे. ब्रेन शक्तिशाली बनणार आहे. ब्रेनला जास्तीत जास्त ऑक्सिजनेटेड ब्लड सप्लाय झाल्यामुळे ब्रेन पॉवरफुल बनणार आहे, मेमरी स्ट्रॉंग होणार आहे. डाव्या नाकपुडीनं घ्यायचा, उजवीनं सोडायचा, उजवीनं घ्यायचा, डावीनं सोडायचा. साधी क्रिया आहे म्हणून सोडू नका, करा. दीर्घ श्वास घेणं गरजेचं आहे, दीर्घ श्वास सोडणं गरजेचं आहे.
जेवढा दीर्घ घेता येईल तेवढा दीर्घ घ्यायचा प्रयत्न करायचा आहे आणि जेवढा दीर्घ सोडता येईल तेवढा दीर्घ सोडायचा प्रयत्न करायचा आहे. आपल्याला या योग साधनेच्या छोट्या छोट्या क्रियेमुळे आपल्याला नवीन जीवन प्राप्त होतं. आपल्या जीवनामध्ये नैराश्य येत नाहीये, नेहमी पॉझिटिव्ह विचार राहतात, सकारात्मक विचार राहतात. निगेटिव्ह विचार निर्माण होण्यासाठी तशा प्रकारचे लिक्विड आपल्या शरीरामध्ये निर्माण झालं पाहिजे. आणि जेव्हा आपण योग करतो, आपल्या एकेका सेलचं स्ट्रक्चर आणि कॅरेक्टर ठीक असतं, तेव्हा असे दूषित केमिकल निर्माणच होत नाही आहेत. त्याच्यामुळे आपल्या आपला भाव हा नेहमी सकारात्मक भाव राहतो, नैराश्य येत नाही, कोणतंही काम करण्यासाठी उत्साह राहतो. ब्रेन शक्तिशाली असल्यामुळं योग्य दिशेने आपण योग्य दिशेने आपण चालतो, योग्य दिशेने आपण कार्य करतो. त्याच्यामुळे आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कमी येत नाहीये. सर्व प्रकारच्या कमी दूर करायच्या असतील तर आपल्याला योग साधनेच्या सहज क्रिया आपण रोज नियमित रूपाने आणि पुरेशा मात्रामध्ये करणं गरजेचं आहे. अनुलोम विलोम आपल्याला पंधरा मिनिट करणं गरजेचं आहे रोज. कपालभाती सुद्धा पंधरा मिनिटापासून अर्धा तासपर्यंत करणं गरजेचं आहे. या दोन क्रिया केल्या तरीसुद्धा आपल्याला बराचसा आपलं आरोग्य चांगलं राहण्यासाठी मदत होणार आहे. योग करणारा व्यक्ती प्रेमाचा महासागर बनतो. त्याला कधीही कुणाबद्दलही द्वेषभाव राहत नाही. मग इथं आपण एक म्हणू शकतो की कुणाबद्दलही द्वेषभाव ज्या ज्याच्याकडे आहे तो आजारी आहे, बिमार आहे. तो कोणत्या ना कोणत्या शारीरिक मानसिक आजाराने ग्रस्त आहे. मग त्यांनी समजून जायचं की आपण अजून आजारी आहोत, आपल्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारची समस्या आपल्या शरीरात आहे, आपल्याला योग साधना वाढवणं गरजेचं आहे. ओम. थांबूया.